नमस्कार मंडळी, आपल्या दिवसाची सुरुवात झाली बरोबर तीन सव्वा तीन वाजता. तर एवढं लवकर का म्हणशीला तर बरोबर आपल्याला जायचं होतं मैदानाला, सात वाजता पट्ट्यावर पोहोचायचं होतं. तर आपले सगळे कार्यकर्ते निवांत बसले, मग त्यासनी उठवलं, बरडं पाणी करून घेतलं, गव्हाण लोटून घेतली, आपल्या लखनला बरडा घातला, बाकी सगळ्यांचं जनावरांचं भरडं बिरडं करून जनावर धुवून घेतली आणि आपण निघालो बरोबर सव्वा पाच वाजता. तर आपल्याला बरोबर सांगलीत आल्याला भुका लागल्या, मग म्हणलं नाश्ता करून घेऊया ना. आपण निघालो पट्ट्यावर. तर पट्ट्यावर आलो तर काही बघा लिंबू बिंबू सगळे प्रकार चालू होतं. तिथनं सगळं आदतच्या गाड्या झुपून आल्या, तिथनं जनरलच्या पण झुपून आल्या पट्ट्यावर. तर गाड्या आल्या तर लगेच सुटल्या पण.
गाडीवान गॅसकुदादा दानोळी. दोन नंबरला तर रमेश नाना यांची घरची जोडणा, उजवीचा आहे तो सल- सुलतान आणि डावीचा आहे राम्या, गाडीवान सागर. तीन नंबरला बंडा भोसबे यांची घरची जोडणा, उजवीचा फायटर सोन्या, डावीचा नाग्या. चार नंबरला आता लागलाय तो रावसाहेब मेटकर साहेब यांचा उजवीचा सांगोराज आणि डावीचा दानवाड काळ. पाचला आता लागला कळंबा चिमण्या आणि डावीचा बाशिंगोरा. सहाला आता ही सायलेंट वशी आणि आर एक्स गाडी गेली. सातला गेली चिपूरची गाडी. आठला गेली तांबडा हरण्याची आणि चिमण्याची गाडी गेली, सराटी चिमण्या. नऊला गेली गजाची गाडी गेली, शिरूर गजा आणि लालवाड सोन्या. दहाला आता ही लिंगनूर राजा, लिंगनूर रावण आणि तेजा आहेत, वेल्डिंग तेजा. तर त्यामध्ये गाडीवान आहेत अं, संतू काका पांढरे आहेत गाडीवान. आता पुढच्या गाडीत आहेत राव दादा.
संपूर्ण मैदान तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर दिसेलच. तिथनं घरी आल्यावर मित्र एक प्रॉडक्ट घेऊन आलता लक्ष्मी वेट केअरचं. तर बैलासाठी होते बघा स्पेशल हे कॅल्सी पॉवर म्हणून. तर ते पहिला आपल्या रोमनला आणि बाकी आपल्या नखऱ्याला वापरून बघतो म्हणलं आणि मगच सांगतो म्हणलं कसा आहे काय रिझल्ट त्याचा, म्हणजे बाकीच्यांना पण सांगायला बरं. मग ही पंचवीस किलोची एक बादली पण दिलता, ती पण आपल्या जनावरांना घालून बघायचं होतं, मिनरल मिक्सचर होतं. आता हे कसं असणार आहे ते तुम्हाला वापरून नक्की सांगतो.